आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी मालेगाव येथील मोटरसायकल चोरट्यास जेरबंद करत अंबड पोलीस ठाण्यातील मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली टेहरे मालेगाव रोड लगत असलेल्या सद्गुरू कबीर आश्रम समाधी मंदिरासमोर मालेगाव येथे सापळा रचत राजेंद्र नाना केदारे, वय 28, राहणार सोयगाव मालेगाव यास ताब्यात घेत त्याची विचारपूस केली असता त्याने मोटरसायकल चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून 50,000 रुपये किमतीची मोटरसायकल हस्तगत केली असून पुढील कारवाईसाठी अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, परवीन वानखेडे, तेजस मते आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.